नमस्कार, मैं पलक, Daily News 9 में आपका स्वागत है। डालते हैं नजर आज की मुख्य खबर पर।
बज चुकी है रणभेरी, अब होने वाला है शंखनाद, बिछ रही है चुनावी बिसात। किस करवट बैठेगा सियासत का ऊंट? नेता नहीं, जनता करेगी तय, किसको बनाएगी अपना सरताज। चुनाव से पहले चुनाव की बात, हर दावेदार से कराएंगे आपकी मुलाकात। देखिए चुनाव पर चर्चा आपके अपने चैनल
सिर्फ Daily News 9 पर।
शरद पवार गट उमेदवार म्हणून तुमचं नाव समोर आहे. कोणत्या मुद्द्याला घेऊन आपण जनतेत सामोर जाणार आहात?
नमस्कार, माझं नाव स्वप्नील सुरेंद्रसिंह व्यास, उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, नागपूर ग्रामीण तथा माजी उपसरपंच, ग्रामपंचायत कोंढाळी. 2025-26च्या नगरपंचायतच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. याकरता आम्ही फक्त निवडणूक लागली म्हणून निवडणुकीत येणार नाही आहे, तर लोकांची जी कामं आहेत, जी विकास कामं आम्ही या गावामध्ये केली आहेत, ती घेऊन आम्ही लोकांसमोर आता जाणार आहे.
लोकांचं म्हणणं आहे की 25 वर्ष इथे ज्यांनी राज्य केलं, 25 वर्षात कोणते विकासाचे काम झाले आणि जनता पण आरडाओरडा करत आहे. रस्त्याची कमी आहे, तर तिथे बाजारपेठेची कमी आहे आणि तिथे इस्पितळ म्हणा, शाळा म्हणा, हे सर्व काम इथे रखडलेलं आहे. त्याच्यावर आपण काय म्हणणार?
आपण जो प्रश्न उपस्थित केला, मला तरी असं वाटत नाही की सगळे कामं इथे रखडलेले आहेत. ग्रामपंचायत कोंढाळीमध्ये आम्ही 10 वर्ष झाले काम करत असताना विविध विकासात्मक कामे अनिलबाबू देशमुख आणि सलीमबाबा देशमुख यांच्या माध्यमातून करण्याचा प्रामाणिक प्रयत्न या गावामध्ये केलेला आहे. त्यात रोड असो, ड्रेनेज असो, गार्डनची व्यवस्था असो की पाण्याची व्यवस्था असो, हा सगळा प्रयत्न आणि प्रामाणिकपणे आम्ही केलेला आहे. त्याचं जे श्रेय आहे ते आमच्या सर्व जे ग्रामपंचायतीचे सदस्य होते, सरपंच होते आणि आमचे अनिलबाबू देशमुख यांना मी देतो. आणि विरोधकांचं कामच आहे की आम्ही काही केलेलं नाही हे लोकांना दाखवणं, पण आमच्याकडे त्यापेक्षा चांगली कामे आम्ही कशी करू शकतो आणि कशी केलेली आहेत हे आम्ही लोकांना दाखवणार आहे आणि ते लोकांना, जनतेला माहिती आहे. त्यामुळे आम्हाला विरोधकांपासून घाबरण्याची आवश्यकता नाही.
आपल्याला काय वाटतंय, जनतेसमोर आपण जेव्हा जाल, आणखी काय काय कामं इथे थांबलेली आहे तिथे आपल्याला पूर्ण करायची आहे?
निश्चितच ग्रामपंचायत असताना जो आपण विकासात्मक जो दृष्टिकोन ठेवलेला होता तो 100% पूर्ण करता आला नाही, याची खंत मला सुद्धा वाटते. कारण ग्रामपंचायत असताना निधीच्या अभावी सगळी कामं करता येईलच हे शक्य नसतं, कारण 100% कामं कधीही पूर्ण होत असतात. त्याकरता काही कालावधी लागत असतो, पण तो कालावधी आम्ही समोर घेणार आहोत. जवळपास पाण्याचा असा प्रश्न आम्ही पूर्ण केलेला आहे. जवळपास साहेबांच्या माध्यमातून आम्ही 11 कोटी रुपयांचं निधी पाणी पुरवठ्याकरता आणलेला होता. त्याचे काम जवळपास ग्रामपंचायत असताना 80% पूर्ण झालंय आणि या 2 वर्षात 20% काम पूर्ण होत नाही. माझे आमदार म्हणून नवीन आमदार येथे निवडून आलेले आहेत. त्यानंतर प्रशासक इथे आहे, त्यांचा या कुठेही कोंढाळीवर त्यांचा ताबा नाही, कुठे काय कामं विकासात्मक कशा पद्धतीने केले पाहिजे त्याकडे त्यांचा कल नाही आहे. त्यामुळे जनता त्यांच्याकडनं सुद्धा जास्त नाराज आहे, आमच्याकडनं जनता नाराज नाही. तर आम्ही जी कामे केलेली कामं आहेत ती विकासात्मक कामे आणि चांगली कामं केलेली आहेत.
मोठमोठ्या कंपन्या इथे येणार असल्याची माहिती आता सध्या नागरिकांमध्ये चर्चेचं उभान आहे आणि त्याच्यानंतर बेरोजगारांचा प्रश्न सुटलेला नाही, तर बेरोजगारांसाठी या कंपनीमध्ये किंवा दुसरा काही व्यतिरिक्त त्यांच्यासाठी करण्याचा काय उपाययोजना आपल्याकडे आहे?
बघा, कंपन्यांचं असं आहे की आजूबाजूला बाजारगाव आहे, समोर आपलं खुर्सापारा आहे, या क्षेत्रात चांगल्या प्रकारच्या कंपन्या आलेल्या आहेत. तिथे चांगल्या प्रकारचं रोजगार कोंढाळीमध्ये आणि आजूबाजूच्या नागरिकांना मिळतो आहे. राहिला प्रश्न विरोधकांचा की आम्ही नवीन कंपन्या आणणार आहोत, रोजगार देणार आहोत, पण अशा घोषणा आम्ही या अगोदर सुद्धा ऐकलेल्या आहेत. ते पूर्णत्वास करून त्यांनी दाखवावं, त्यानंतर आम्ही सुद्धा एक कोंढाळीची जनता म्हणून, या ग्रामीण भागातल्या लोक म्हणून, जनता म्हणून त्यांचं आम्ही स्वागत करू.
आपल्या गावातील विविध योजनांचा जनतेसमोर विविध योजना आणून विरोधाचं दिशाभूल करत आहे, त्यांना जनतेला लॉलीपॉप देत आहे, याच्यावर त्यांचे मत जातील का, काय सांगाल?
बघा, जनता आता सुज्ञ आहे. मला वाटत नाही की लोकांच्या भूलथापांना किंवा येणाऱ्या आमिषाला लोक बळी पडतील. गव्हर्नमेंटचं मला एकच सरकारला म्हणणं आहे की तुम्हाला जी कामं करायची आहे ती लोकांकरता करा, लोकोपयोगी न्यायव्यवस्था तयार करा, लोकांच्या कामाकरता, लोकांचे जे प्रश्न आहेत ते करण्याकरता. लॉलीपॉप द्यायचा म्हणजे आपली जी योजना आहे आता लाडली बहीण योजना, तर सरळ सरळ त्यांच्या बँकेमध्ये अकाउंटमध्ये ते पैसे टाकण्यापेक्षा म्हणजे एक प्रकारचा आमिष आहे असं मला वाटतं. तर ते ठीक आहे, चांगलं आहे, लोकांचा फायदा होतो त्यामध्ये, मला त्याबद्दल काही दुमत नाही, चांगली गोष्ट आहे. पण त्यापेक्षा चांगलं काम आपण सर्व मिळून चांगली स्कीम आणून ते लोकांकरता करू शकतो असं मला वाटतं.
आपण नवयुवक आहे, आता नवयुवक राजनीतीमध्ये प्रवेश करत आहे, अशा युवकांना आपला काय आव्हान राहील?
माझं एकच म्हणणं आहे की द्वेषाची भावना सोडून आपण सगळे युवकांनी, सगळ्या युथनी चांगलं काम, चांगलं गावाकरिता, कोंढाळीकरता एक चांगलं काम कसं करता येईल याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कारण एकामेकाला फक्त पाया उंडामध्ये दुसऱ्या गावाचा फायदा होणार नाही. त्यामुळे सगळ्या युवकांना, सगळ्या चांगल्या व्यक्तींना माझा एक संदेश म्हणण्यापेक्षा माझी एक काय म्हणतो आपण त्याला भावना आहे की त्यांनी राजकारणात यावं आणि चांगल्या प्रकारचं काम गावाकरता करावं.
महिला सशक्तीकरण जर म्हटलं तर महिला सशक्तीकरण त्यांच्या बेरोजगार, जे बेरोजगार आहेत किंवा महिला बेरोजगार त्यांना स्वयंरोजगारासाठी आपण सामोरं पाऊल काय राहील?
बघा, बेरोजगारीचा प्रश्न आपण जो म्हटला तो काही प्रमाणात आहे आणि या 10 वर्षात म्हणजे जेव्हापासून भाजपचं केंद्र सरकार इथे आलंय त्यांनी खूप काही असं लोकांना म्हटलं होतं की आम्ही खूप चांगले कामं, रोजगार उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न करू, पण असं कुठेही दिसून येत नाही.
महिलांकरता एक चांगला गृहउद्योग कसे कोंढवाळीमध्ये आणता येतील, त्यांना कशी चालना देण्यात येईल किंवा चालना देण्यात यावी अशी माझी अपेक्षा असेल. आमच्या सर्व प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं प्रामाणिक प्रयत्न केला जाईल.
प्रभागातील जनतेला, आपल्या प्रभागातील मतदारांना आपलं काय एक संदेश, काय एक आव्हान राहील?
माझ्या प्रभागातील मतदारांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्हाला जर मत द्यायचं असेल तर विकासाला द्या, व्यक्तीला द्या, त्याने जे तुमच्याकरता काम केलेलं आहे त्याकरता द्या. माझं असं कोणतंच म्हणणं नाही की या आमिषाला बा भरपूर लोक येतील, काही लोक सांगतील की तुम्ही 20 वर्षात काहीच नाही केलं. मी राजकारणात 12 वर्षापासून आहे, पण पूर्ण प्रभाग जर तुम्ही फिरला माझा वार्ड नंबर तर तुम्हाला 99% ड्रेनेज म्हणजे कंप्लीट झालेली दिसेल, 99% तुम्हाला रोड कंप्लीट झालेली दिसेल. स्मशानभूमी इतकी खराब अवस्थेत होती. मी ज्या सदस्य झालो तर माझे मित्र धीरज बालपांडे, स्वर्गीय प्रशांत चापले आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी माझा साथ दिला. माझ्यासोबत मिळून आज तुम्ही बघू शकता की स्मशानभूमी एक चांगल्या पद्धतीने आज तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तिकडचा जो प्रभाग आहे तो चांगल्या प्रकारे म्हणजे कोंढवाळीत सगळ्या वार्ड प्रभागांपेक्षा तो एक चांगला प्रभाग तुम्हाला बघायला मिळेल.
हा कोंढाळी क्षेत्र हा सर्वांनी मध्यमवर्गीय लोकांचा आहे, शेतकऱ्यांचा एक तिथे गड आहे. समजून चला की शेतकऱ्यांच्या मागे त्यांना पिकांना भाव मिळत नाही, पिकांना त्यांना समोर चांगला मिळत नाही, त्यांना त्यांचे मोबदला नाही मिळाला, त्यामुळे आपलं सामोरं पाऊल काय राहील?
आज शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे, खरंच जर कुणाला त्याचा कळवा येत असेल तो शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांचा येतो, कारण तो जे पिकवतो त्याला माहिती आहे तो आज काय मेहनत करतो, त्याचा मोबदला त्याला काय मिळतो. शेतकऱ्याच्या मालांना भाव नाही आणि जे काही खतं मिळतात त्याचे जे रेट्स आहेत ते वाजवी दरापेक्षा जास्त झालेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेती करणं हा आज खूप अडचणीचा प्रश्न झालेला आहे. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, संत्रा मोसंबीला भाव नाही, असे विविध जे पिकं शेतकरी घेतो त्यात कोणतंही नाही. एक वेळ अशी होती की सोन्याचा आणि कापसाचा भाव एकच होता, पण आज कापसाचा भाव अजूनही 4 ते 5 हजार, 6 हजार, 7 हजार त्यापेक्षा वरती गेलेला नाही. पण सोनं त्यावेळेस 30,000 रुपये होते, आज त्या 1,30,000 गेलेला आहे. इथे कुठेतरी सरकारला विचार करण्याची हे आहे असं माझं म्हणणं आहे.
विश्वास केला आहे, पक्षांनी आपल्याला उमेदवारीची घोषणा केलेली आहे. आपण पक्षांना कसा एक विश्वास देऊ इच्छिता?
मी माझ्या पक्षाला एकच विश्वास देऊ शकतो की मी लढतो आहे पण माझ्यासोबत जनता सुद्धा लढत आहे. कारण जो विकासाचा दृष्टिकोन आमचा आहे तो आम्ही पूर्णत्वास नेल्याशिवाय सोडणार नाही. पण कोंढवाळी एक चांगलं गाव, चांगलं एक शहर तयार करण्याची आमची जी एक मंशा आहे ती आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
आज के लिए बस इतना ही। ऐसी ही ताजा खबरों के लिए बने रहिए Daily News 9 के साथ। हमारे चैनल को लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें और बेल आइकॉन पर प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।